सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड श्री काळभैरवनाथ जन्माष्टमीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहास शुभारंभ. सासवड, तालुका पुरंदर येथे श्री काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीने श्री काळभैरवनाथ जन्माष्टमीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळ्याला आज ग्रंथपूजनाने सुरुवात झाली. या सप्ताहात दररोज पहाटे 4 ते 6 काकड आरती, सकाळी 8 ते 12 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 12 ते 1 महाप्रसाद, सायंकाळी 4 ते 5 हरिपाठ, 5 ते 6 महिला भजन, रात्री 7 ते 9 हरिकीर्तन, रात्री 9 ते 10 महाप्रसाद आणि 10 ते 12 हरिजागर असा कार्यक्रम होणार आहे. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार या सप्ताहास उपस्थित राहून कीर्तन सेवा करणार असल्याची माहिती सासवड गावचे पाटील संग्राम पाटील जगताप यांनी दिली. या कार्यक्रमाचे आयोजन काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष रमेश कारभारी जगताप, उपाध्यक्ष पांडुरंग भोंगळे, तसेच सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक मोहनाप्पा जगताप, संदीप नाना जगताप, रामभाऊ इनामके, प्रमोद बोरावके, अण्णा क्षीरसागर आदींनी केले आहे. या सप्ताहाचे व्यासपीठ रमेश महाराज राऊत पाहणार असून सासवड पंचक्रोशीतील सर्व नागरिक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या अखंड हरिनाम सप्ताहाची शोभा वाढवावी असे आवाहन श्री मंडळ ट्रस्ट तसेच मंदिर पुजारी व सेवेकरी यांनी केले आहे. धन्यवाद.
नमस्कार. श्री काळभैरवनाथ ट्रस्ट सासवड आयोजित श्री काळभैरवनाथ कालाष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आज श्री क्षेत्र सासवडमध्ये काळभैरवनाथ मंदिरामध्ये होत असताना या 8 दिवसामध्ये, 7 दिवसामध्ये कालावधीमध्ये काय काय कार्यक्रम होणार आहेत. द्वितीय तपपूर्ती सोहळा हा साजरा होताना सासवडकरांना मोठा आनंद होतोय, कारण 7 दिवस एक चांगलं आध्यात्मिक वातावरण या सासवडमध्ये होणार असून या संदर्भात या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक महाराज, तुमचं नाव काय?
गणेश महाराज राऊत.
काय होणार आहे ते तुम्ही सांगा.
रामकृष्ण हरिमाऊली.
आमच्या या सासवडकर मंडळीने गेले 23 वर्षापासून हा अखंड हरिनाम सप्ताह श्री नाथांच्या दरबारामध्ये चालू केलेला आहे. या वर्षीला द्वितीय तपस्मृती सोहळाच म्हणजे 24वं वर्ष ह्या सासवडकर मंडळीच्या सहभागाने परिपूर्णत्वाला जात आहे. त्यामध्ये आज सकाळी कलशपूजन, वीणापूजन, साहित्यपूजन झालं आहे. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी पूजन, पंचपती तुकोबरायाचा नाथसाहेबांचा जयघोषामध्ये, ज्ञानोबरायाच्या जयघोषामध्ये मोठ्या उत्साहानं सासवडकर मंडळीनं जयघोषामध्ये पंचपती साजरी केली. त्याचप्रमाणे संध्याकाळपासूनचे, आजच्या सकाळपासूनचे अन्नदाते, नाश्ता, जेवण दुपारचं, संध्याकाळचं जेवण, मधलं चहा पाणी आणि संध्याकाळचे 7 ते 9चे कीर्तनकार राम महाराज कदम सोलापूरकर. त्याचप्रमाणे उद्याचे कीर्तनकार दिनांक 7/11/2025 गणेश महाराज राऊत सासवड. त्याचप्रमाणे 8/11/2025चे कीर्तनकार रमेश महाराज सकाळे. त्याचप्रमाणे 9/11/2025चे कीर्तनकार मस्कू महाराज कामते चांबळी. त्याचप्रमाणे 10/11/2025चे कीर्तनकार आकाश महाराज कामते मावडी. आणि त्याचप्रमाणे मंगळवार 11/11चे कीर्तनकार हरिभक्त पारायण गणेश महाराज वागले, संत सोपान काका आध्यात्मिक शिक्षण संस्था सासवड. आणि त्याचप्रमाणे काल अष्टमीचे कीर्तनकार राम महाराज शास्त्री बाल ब्रह्मचारी आळंदी. आणि त्या दिवसचे महाप्रसादाचे दानशूर अन्नदाते काल अष्टमीचे कैलासवासी प्रभाकर मारुती गिरमे यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत प्रभाकर गिरमे, श्री रविभाऊ हरिचंद्र गिरमे आणि जगताप मोहन आप्पा जगताप, मोहन आप्पा हरिचंद्र जगताप आणि संदीप बापू शामराव गिरमे यांच्याकडून महाप्रसाद जन्माष्टमीच्या दिवशी होणार आहे. कीर्तनकाराच्या दिवशी, ज्या दिवशी अष्टमीचं जे काल्याचं कीर्तन आहे त्या दिवसचे दानशूर अन्नदाते काल्याचा महाप्रसाद स्वर्गवासी चंदूकाका जगताप यांच्या स्मरणार्थ श्री संजयजी जगताप यांच्यामार्फत होणार आहे. हे सासवडकर मंडळी मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरा करते आणि रोजच्या आजपासून तर 8 दिवसापर्यंत जर अन्नदाते जर म्हटलं तर मोठ्या प्रमाणात खर्च करतात, मोठ्या प्रमाणात अन्नदान करतात. कारण ते अन्नदात्याला माहीत आहे, देने को अन्नदान, लेने को हरिनाम. या उत्सवानं ते मोठ्या प्रकारे श्री सुधाकर गिरमे, काशीनाथ गेनबा बोरावके, श्री प्रमोद मधुकर बोरावके, श्री रवींद्र कुंभार आणि श्री भगवानजी होले, तुकाराम साधू गिरमे, श्री सचिन सुधाकर बोरावके, श्री बाळासो the Jagtap, Shri Ganesh Balaso Girme आणि श्री शंकर नामदेव ज्ञानदेव बोरावके आणि श्री वसंत रामचंद्र बोरावके, श्री मधुकर रमेश बोरावके, श्री सदानंद कापरे, सचिन मनोहर बोरावके सर. आणि दुसऱ्या दिवसचे कीर्तनकार अन्नदाते पांडुरंग अण्णा वसंतराव भोंगळे, बाजीराव बारकू इनामके, श्री रामदास विठ्ठलराव इनामके, श्री गुलाब शिवराम चवडे आणि श्री महेश सुरेश भोंगळे, श्री जगदीश पांढरे, सुनील शबन इनामके, गणेश महाराज राऊत, अशोक अर्जुन भोंगळे, प्रशांत शामराव भैरवकर, शशिकांत शेवते, श्री विजय मधुकर चवळे आणि अभिजित लालासो जगताप हे दुसऱ्या दिवसाच्या दानशूर अन्नदाते आहे. त्याचप्रमाणे तिसऱ्या दिवसाचे अन्नदाते श्री सखाराम नारायण लांडगे, श्री सचिन रामचंद्र वडणे, श्री गोपाळ गोविंद दिवसे, संदीप चंद्रकांत टिळेकर, श्री सोपान नारायण लांडगे आणि श्री संजय मारुती चौरे, दीपक आप्पा जगताप, नाश्ता श्री कुमार भाऊ जगताप, श्री संतोष रामचंद्र लोणकर, श्री बापू जगताप, श्री सचिन निरुती लांडगे, बाळासो जगताप, श्री बाळासो शेवते आणि श्री रामचंद्र कुंडलिक गिरमे, राजेंद्र नाना लांडगे आणि चंद्रशेखर देशमुख. त्याचप्रमाणे चौथ्या दिवसाचे अन्नदाते राजेंद्र विलास जगताप, श्री जयसिंग आनंदराव जगताप, सौभाग्यवती शोभा कुंभार, श्री वसंत काका संपतराव जगताप, कैलासवासी जयवंत काशीनाथ जगताप यांच्या स्मरणार्थ श्री ऋषिकेश जयवंत जगताप, श्री रमेश कारभारी वामनराव जगताप, श्री संतोष माणिकराव जगताप, श्री सिंधुबाई ज्ञानेश्वर जगताप आणि श्री बबनराव बाबूराव जगताप, श्री अशोक नारायण पवार आणि सहाव्या दिवसाचे दानशूर अन्नदाते चंद्रकांत रघुनाथ जगताप, श्री संजयजी भरत जगताप, श्री हनुमंत दत्तात्रय सोळसकर, श्री हनुमंत अनंतराव जगताप आणि श्री विलास शेठ जगताप, श्री उत्तम दादा शेटे, श्री भरत महादेव जगताप, श्री केदार संभाजी जगताप आणि पाटील आणि सातव्या दिवसाचे अन्नदाते श्री विलास काका गंगाधर जगताप, श्री संजय नाना महादेव जगताप, श्री संजय अण्णा गणपतराव जगताप, ज्ञानेश्वर माऊली संताजी जगताप, श्री संदीप संताजी जगताप, श्री शिवाजी दिनकर जगताप, श्री दामू काका रामभाऊ जगताप, श्री सुरेश मारुती जगताप, श्री स्वप्नील दत्तात्रय जगताप, श्री भूषण बबनराव जगताप आणि अष्टमीच्या दिवसचे आतले जे अन्नदाते आहे श्री अनिल रघुनाथ लांडगे, श्री चंद्रकांत जगन्नाथ गिरवे, श्री उत्तम ज्ञानोबा जगताप, श्री रवींद्र पंत माणिकराव जगताप, श्री त्र्यंबक आबा कृष्णाराव जगताप, श्री निलेश रामभाऊ गिरमे, श्री संजय दगडूबा जगताप, श्री रवींद्र अरविंद क्षीरसागर, श्री सुशीला सौभाग्य चौकुंडे, श्री विजय खत शेवते, श्री बाळासो गेनबा राऊत आणि श्री संजय निवृत्ती कुमार आणि श्री संजय भगवंत चौखंडे हे आठही दिवसाचे दानशूर अन्नदाते आहे. माऊली, तुम्ही न्यूज दिल्याबद्दल. रोजचा सकाळी 4 ते 6 काकडा होते, 4 ते 6 8 ते 12 आमचं ज्ञानेश्वरी पारायण होते. ज्ञानेश्वरी पारायण 4 ते 6, 4 ते 5 आमचा हरिपाठ होते आणि हरिपाठाच्या नंतर 5 ते 6 आमचं जे महिला मंडळाचं जे भजन आहे, म्हणजे विसावा महिला भजनी मंडळ यांचं 5 ते